प्रजासत्ताक दिन. भारत हा जगातील एक महान लोकशाही देश आहे. आपल्या देशाचे अनेक राष्ट्रीय सण आहेत. त्यापैकी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा अत्यंत महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो. या दिवशी भारत देशाला स्वतःचे संविधान मिळाले आणि भारत एक संपूर्ण प्रजासत्ताक राष्ट्र बनला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी भारताकडे स्वतःचे संविधान नव्हते. देश चालवण्यासाठी इंग्रजांनी तयार केलेले कायदे वापरले जात होते. त्यामुळे भारतासाठी स्वतःचे संविधान तयार करण्याची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभेची स्थापना करण्यात आली. अनेक वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर भारतीय संविधान तयार झाले आणि सो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू करण्यात आले. म्हणूनच हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक म्हणजे असा देश जिथे सत्ता जनतेकडे असते. भारतात लोक आपल्या प्रतिनिधींची निवड मतदानाद्वारे करतात. प्रत्येक नागरिकाला समान अधिकार मिळालेले आहेत. भारतीय संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांची शिकवण दिली आहे. धर्म, जात, भाषा, लिंग यांवर आधारित भेदभाव करण्यास संविधान मनाई करते. सव्वीस जानेवारीला संपूर्ण देशात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. नवी दिल्लीत राजपथावर भव्य संचलन आयोजित केले जाते. राष्ट्रपती ध्वजारोहण करतात आणि तिन्ही सैन्यदलांच्या परेडचे निरीक्षण करतात. विविध राज्यांच्या संस्कृतीचे दर्शन घडवणारी झाकी सादर केली जाते. लष्कराचे शौर्य, शिस्त आणि सामर्थ्य या संचलनातून दिसून येते. शाळा, महाविद्यालये आणि सरकारी कार्यालयांमध्येही प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ध्वजारोहण, देशभक्तीपर गीते, भाषणे, निबंध स्पर्धा, नाट्यप्रयोग असे अनेक कार्यक्रम होतात. विद्यार्थी देशभक्तीपर कविता व गाणी सादर करतात. या दिवशी सर्वांच्या मनात देशप्रेमाची भावना अधिक दृढ होते. प्रजासत्ताक दिन हा आपल्याला आपल्या कर्तव्यांची आठवण करून देणारा दिवस आहे. फक्त अधिकार मागणे पुरेसे नसून देशासाठी प्रामाणिकपणे काम करणे हे आपले कर्तव्य आहे. कायद्याचे पालन करणे, राष्ट्रीय एकता जपणे, स्वच्छता राखणे आणि समाजात सलोखा निर्माण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे.
आजचा युवक हा देशाचा भविष्यकाळ आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षणात प्रगती करून देशाच्या विकासात योगदान दिले पाहिजे. विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, उद्योग, संरक्षण अशा सर्व क्षेत्रांत भारताला पुढे नेण्याची जबाबदारी आपली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान जपणे आणि त्याचे पालन करणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. प्रजासत्ताक दिन हा केवळ एक सण नसून तो आपल्याला स्वातंत्र्य, अधिकार आणि कर्तव्यांची जाणीव करून देणारा दिवस आहे. या दिवशी आपण सर्वांनी देशभक्तीची शपथ घ्यावी आणि भारताला एक सशक्त, समृद्ध व आदर्श राष्ट्र बनवण्यासाठी प्रयत्न करावेत. जय हिंद. धन्यवाद.